जय जिजाऊ. मी इंदू गायकवाड, हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर आपलं स्वागत करत आहे. आजचा वेगळा विषय आहे, एका तरुणाच्या बाबतीतली ही कथा आहे. तर त्याचा संघर्ष, त्याची जिद्द आणि त्याचे प्रयत्न, मेहनत त्याला कुठे घेऊन आली त्या संदर्भातला हा विषय आहे. तर मी आत्ता मार्केट यार्डला एका कार्यक्रमासाठी मला आंबे घ्यायचे होते आणि त्याकरता मी मार्केट यार्डला गेले होते. तर 2-3 दुकानं पाहिली अशी मी, 2-3 ठिकाणी 2-3 गाळ्यांमध्ये गेले, तिथं बघितले तर काही ठिकाणी भाव जास्त होता, काही ठिकाणी कच्चे आंबे होते, काही ठिकाणी क्वालिटी नव्हती चांगली. तर असं मी 2-3 दुकानांमध्ये पाहिलं. एका दुकानामध्ये गेले, म्हणजे एका त्या गाळ्यामध्ये गेले आंब्याच्या, आणि तिथं एक तरुण होता, एक कामगार होता, तो त्या आंब्याच्या पेट्या लावत होता. आणि तो तरुण जो होता म्हणजे तो मालक जो होता तो तिथं ते झाडू मारायचं काम करत होता, म्हणजे तिथला तो कचरा वगैरे काढत होता. ते काम मी त्याला विचारलं, मला आंबे घ्यायचे ते दाखवा जरा. मग त्याने दाखवले, तर कच्चे होते. म्हटलं मला कार्यक्रमासाठी पाहिजेले, आमरसासाठी पाहिजेलेत आंबे, तर मला तयारमध्येच द्या. तर मग म्हटलं थांबा जरा ताई, मी तयार पण आहेत पण तिकडनं गोडाऊनमधनं घेऊन यायला लागतील, तर तुम्ही बसा 10 मिनटं, मी पाठवतो आणायला. मग त्यांनी तिथला तो कामगार होता त्याच्या दुकानातला, त्याला त्यांनी पाठवलं आणि मला तिथे बसायला खुर्ची दिली आणि चहा मागवला. मी बसले आणि चहा पीत बसले होते. मग तो त्याला विचारलं, मग बसल्यानंतर चौकशी केली, कुठले काय तुम्ही, कसं, किती वर्ष झाले काय, तर तो सांगत होता. म्हटलं आंब्याचा तुम्ही व्यवसाय किती वर्षापासून करता, कसा रिस्पॉन्स आहे, काय आहे. तर त्याने सांगितलं की ताई म्हणे आंब्याचं सीझनला मी हा आंब्याचं हे करत असतो, पण एरवी माझं भाजीपाला पण असतो, माझे 2-3 व्यवसाय आहेत म्हणे, पण आंब्याचा खास मी एक घटना माझ्या आयुष्यामध्ये घडली आणि त्यामुळं मी हा आंब्याचा व्यवसाय करायला लागलो आणि आंब्याच्या या व्यवसायाचं माझ्या डोक्यात पूर्वीपासूनच होतं. तर तेवढ्यामध्ये एक तिथं त्याच्या त्या गाळ्यावरती एक बाई आली, एक गरीब बाई होती ती, तिथलं काहीतरी झाडू वगैरे मारणारी, की तिथली मार्केट यार्डमधलीच काहीतरी काम करणारी असेल ती. 2 तिची लहान मुलं होती बरोबर, आणि ती आली होती अशी. तर त्याने मग तिला पिशवी भरून आंबे दिले आणि चांगले आंबे दिले, असं नाही की खराब सडका माल दिलेला, चांगल्यातले आंबे त्याने ते एक मोठी पिशवी भरून दिली. आणि नंतर एक माणूस आला, त्याला सुद्धा 4 आंबे हातावरती ठेवले. तर असंच त्याने दिले, बहुतेक तो नेहमीच देत असावा त्यांना. ते गेल्यानंतर मग मी त्यांना म्हटलं की अहो तुम्ही फुकटच देता की काय म्हटलं आंबे? तर म्हणे की हो फुकटच देतो मी, खूप जणांना देतो म्हणे, खूप जणांना देतो. गरजवंत जे आहे, ज्यांना विकत घेऊन खायची कॅपॅसिटी नसते, गरीब गोरगरीब असतात, त्यांना फक्त बघायला मिळतं पण खायला मिळत नाही. त्यांची लहान लहान मुलं असतात, ते असे येतात आणि आशेने बघून जातात, पण त्यांना खायला मिळत नाही, कारण का पैसा नाही तेवढं चांगलं घेऊन खायला. तर मी अशांना खाऊ घालतो म्हणे. तर म्हटलं कसं काय तुम्ही या व्यवसायामध्ये आला? तर त्यांनी ती घटना त्याची सांगितली मला. आणि त्याला खूप ते सांगताना सुद्धा त्याला असं त्याच्या वेदना होत आहे, ते त्याला आतमध्ये कुठंतरी ते टोचतंय सुईसारखं, असं त्याचं बोलताना पण जाणवत होतं. तर त्याने मला सांगितलं की ताई, आम्ही मूळचं सोलापूरचं, सोलापूरला राहिलो होतो आणि आमची काही शेतीवाडी नाही, काही नाही, काही नाही. वडील आमचे गुरं राखायचे, म्हणजे गावातल्या लोकांची गुरं सांभाळायची. ते 2-3 जणांची त्यांनी कामं घेतलेली, ही गुरं ढोरं सांभाळायची असे. आणि आई शेतात जायची, काही खुरपायला, काही शेतमजुरीची कामं अशी ती करायला जायची. आणि माझ्या तिघी बहिणी मोठ्या आणि मी 4 नंबरचा. तर आमच्या तिघी बहिणी आईबरोबर जायच्या कामाला. त्या एक बहीण 10वीपर्यंत शिकली, 2 बहिणी तर काही जास्त शाळाच नाही शिकल्या. एकीने 7वीत सोडली आणि एकीने चौथीतच सोडली मोठ्या बहिणीने. त्यांचे लग्न पण लवकर करून टाकले वडिलांनी. आणि मीच तेवढं शिकलो, मला तेवढं शिकवलं त्यांनी. त्या तिन्ही बहिणी मात्र शेतावरच कामाला जायच्या आईबरोबर. तर असं एकदा काय झालं की वडील असेच गुरं घेऊन आले लवकर, वारं लय सुटलं होतं आणि पावसाचं चिन्ह दिसत होतं, जोरात वारं सुटलं होतं. गुरं लवकर आणली वडिलांनी आणि मला म्हटले चल पिशवी घे तू, ते आंबे बिंबे पडतात आता वाऱ्याचे वादळाचे, पिशवी भरून एक तू आणि एक मी, मलाही घेता येईल, म्हणजे दोघांना पण आपल्याला वजं मलाच नको आणायला, दोघं पण जाऊ आपण. पण मी आई म्हटली नको वारं असं वादळाचं नको, पोराला नका घेऊन जाऊ, तुम्हीच काय ते घेऊन या. मग मी काही गेलो नाही, आईने पाठवलं नाही आणि मलाही ओझं आणायचं नव्हतं. मी आळशी, तेवढं ओझं करून घेऊन यायचं, वडील आणणारच आहे, आणल्यावर आई तर खाणारच आहे आंबे, आपण कशाला जा, म्हणून मी पण गेलो नव्हतो. आणि मग वडील एकटेच गेले आणि आले थोड्या वेळाने, ते पिशवी भरून आंबे घेऊन आले. ते वाऱ्याचे पिकलेले झाडावरचे साखा पडतात, तयार आंबे असतात ते भरपूर पडतात. तर त्या साखा आम्ही खात असतो, असं बऱ्याचदा वडील आणत असतात, आम्ही खात असतो.
तर आणली पिशवी भरून वडिलांनी आणि आणल्यानंतर मग आम्ही सगळे लगेचच भराभरा खायला टाकलं. पातेल्यामध्ये पाणी घेतलं आणि धुवून ते चीक असतोय त्याला, ताजं ताजं चीक असा उदरतो तोंडावरती, म्हणून मग तो चांगला धुवून आणि खायला लागतो, म्हणून मग त्या पाण्यामध्ये टाकले ते आंबे तयार आणि खायला सुरुवातच केली. 2-3 आंबे खाऊन झाले असतील ते, तर तेवढ्यात दोन तीन माणसं आली आणि 1-2 जणांच्या हातामध्ये काठ्या होत्या. त्यांनी वडिलांना घरातून ओढत ओढतच बाहेर काढलं आणि लाथाबुक्क्यांनी मारायला लागले, काठीने मारायला लागले, बेदम मारायला लागले. मग काय झालं काय झालं, आई गेली, आईला पण ढकलून दिलं. म्हटले तुम्ही मध्ये पडू नका म्हणे, बाई माणसाने मध्ये नाही पडायचं म्हणे. आंबे झोडून काढले आमचे, झाडावरचे आंबे तोडून आणले आणि आम्हाला कधी एकदा पण त्याने तसंच केलं, आता पण तसंच. मग वडील सांगत होते हात जोडून, अहो मी पडलेले आंबे घेतले, झाडावरचा एक बी आंबा तोडला नाही, एकाला पण मी तुमच्या झाडावरच्या आंब्याला हात नाही लावलेला, खाली पडेल तेच वेचून मी आणत असतो आणि आता वायदाने जे पडले होते म्हणून ते मी घेऊन आलो म्हणे, तुमच्या झाडावरचं मी काही नाही तोडलेलं. तरीसुद्धा ते लोक ऐकत नव्हते. त्यांनी तुडवायला सुरुवात केली, बेदम मारहाण केली वडिलांना. मी मध्ये गेलो तर माझ्या पण 2-3 तोंडात ठेवून दिलं, ढकलून दिलं मला पण. कोणी मध्ये शेजारपाजारचे पण कोणी मध्ये पडेना आणि त्यांच्यावर चोरीचा आळ घेतला, म्हणून तुम्हीच चोरून आणले, झाडाचे तोडून आणले असं म्हणे, एक दोनदा पण तुम्हीच चोरून आणले असं. ते वडिलांवरतीच सगळं त्यांनी लोकांनी राग काढला आणि मारहाण केली बेदम. त्यानंतर ते निघून गेल्यानंतर मग आईने त्यांना घरात घेतलं, त्यांना सगळं त्या जखमांवरती हे लावलं, औषध लावलं, त्यांना शेकायला गरम पाण्याने शेकलं, तोंड बिंड सुजलं होतं, हातपायाचे ढोपरं सगळे काठीने मारून मारून त्यांचे पाय सुजले होते, काळे निळे पडले होते, पायाच्या पोटऱ्या जे आहेत ना त्या अशा हिरव्यागार पडल्या होत्या, इतक्या काठ्यांनी मारलं होतं ते बेदम. आम्ही सगळे रडत होतो, रडत ढसाढसा रडत होतो आणि एकीकडं वडिलांना चोळत होतो, शेकत होतो, त्यांना डोक्याला मार बसला होता, त्याला त्या आईने कापडाचे हे बांधलं, चिंधी बांधली, कुठं कुठं त्यांना जखम झाली, रक्त यायला लागलं, ते त्यांना आईने हे केलं. आणि तो प्रसंग मी कधीच आयुष्यामध्ये विसरणार नाही. ते कुठंतरी ते माझ्या मनामध्ये असं ते घरच केलं त्या प्रसंगाने, की इतकी बेदम मारहाण आणि काही वडिलांची चुकी नसताना फक्त खालचे पडलेले वाऱ्याने पडलेले आंबे घेऊन आले तर त्याची एवढी कठोर शिक्षा माझ्या वडिलांना लोकांनी दिली. त्यानंतर तो प्रसंग माझ्या मनामध्ये खोलवर होत असतो आणि डोक्यामध्ये पण असा संताप उसळायचा. तो प्रसंग आठवला की मला संताप व्हायचा, पण मी काही करू शकत नव्हतो. नंतर काही वर्षांनी मी माझे शिक्षण पूर्ण झालं, मी BCom पर्यंत शिकलो आणि पुण्यामध्ये आम्ही निघून आलो. तिकडनं एक वर्ष, त्या घटनेनंतर एक वर्षच आम्ही तिथं राहिलो. नंतर पुण्यात आलो. मग पुण्यात आल्यानंतर वडील इथं गुलटेकडीला हमाली काम करायचे. तिथं मग भाड्याने एक खोली घेतली आम्ही, साधी पत्र्याचीच खोली होती आणि तिथं बारीकशी खोली होती. तिथं आम्ही मग त्या हमालीचं काम वडील करायचे आणि तिथं सगळ्या आजूबाजूला तेच लोकं होते हमालीचं काम करणारे. आम्ही तिथं मग राहायला आलो. तिथं मग मी शिक्षण घेतलं, BComपर्यंत झालो मी तिथं. पण माझ्या डोक्यामध्ये तो प्रसंग घर करून होताच आणि वडिलांचे ते हाल मला पाहायचो मी, दररोज बघायचे वडील हमाली काम करायचं. काही काही वेळेला तर मी पण वडिलांना म्हणायचो की मी पण येतो, मी पण काहीतरी पडेल ते काम करेल, दोन पैसे मला पण मिळतील, आपल्याला हातभार होईल. आणि बहिणींची लग्न झाली होती, त्यामुळं मी एकटाच मग घरी होतो आणि मग मला पण ते पैशाची अडचण वाटायची आणि कमी पडायचा पैसा पण, भाडं भरायला लागायचं, घर चालवायला लागायचं आणि दुखणे आहेत, सगळंच होतं ते. वडील पण आजारी असायचे सतत, दवाखान्याला पैसा लागायचा, सरकारी दवाखान्यामध्ये जाऊन वडील ट्रीटमेंट करायचे. तर खूपच वाईट परिस्थिती होती आणि त्याच्यामध्ये मग मी शिकत बसणं मला ते योग्य नव्हतं वाटत. वडील म्हणत होते, तू शिक, चांगला मोठा बन, काहीतरी बन, मोठा बन. पण मला ते पटत नव्हतं की आपण काहीच काम नाही करायचं, काही नाही, त्यांच्या जीवावरती जगायचं आणि मोठं स्वप्न बघायचं आणि मोठं बनण्यासाठी आपण फक्त अभ्यासच करायचा आणि घरीच बसायचं, तर ते मला पटत नव्हतं. मग मी खूप कामं केली. मी वडिलांना सांगितलं, म्हटलं मी काहीतरी करत राहणार आहे आणि शिकणार पण आहे. मग मी तसंच बाहेरून परीक्षा देत राहिलो आणि मग चहाचं स्टॉल चालवला. चहा मी तिथं गाळ्यावरती चहा द्यायचो नेऊन, त्या एकाच चहावाल्याच्या इथं काम करायचो. त्याच्यानंतर रिक्षा चालवली. नंतर मग भाजीपाल्याचं मी धंदा सुरू केला. असं छोटे मोठे धंदे मी माझ्या परीने सुरू केले. मग नंतर असं करता करता मग मी माझं भाजीपाल्याच्या धंद्यामध्ये माझा चांगला जम बसला. मग फळांचं मी सुरू केलं. मग असं फळांचं पण चांगलं चालायला लागलं. हातगाडीवर घेऊन जायचो मी. मी काम बिम करायला लाजायचो नाही. आणि कधी जर मला असा प्रसंग आलाच तर मला तो वडिलांचा तो प्रसंग आठवायचा. त्यामुळे मग मी कुठल्याच गोष्टीला असं माघार घेतली नाही, पुढंच जात राहिलो. हालापेष्टाने कुठल्याही प्रसंगाला तोंड देत राहिलो. आणि मग असं करता करता मग मी गाळा घेतला, भाड्याने घेतला. मग भाड्याने गाळा घेतला, तिथं मग मी फळांचं सुरू केलं, मग कांदे बटाट्याचं सुरू केलं. जे काय असेल तो धंदा तिथं मी सुरू केला. आणि असं करता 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 मग मी 2 टेम्पो घेतले. त्याच्यानंतर दुसरीकडं पण दुकान टाकलं भाजीपाल्याचं आणि सगळंच मीच पाहायचो मग. आणि मग नंतर करता करता बाकी ठिकाणी माझा चांगलाच जम बसला. मग मी डोक्यामध्ये मग तो आंब्याचा व्यवसाय डोक्यात घेतला. म्हटलं मला आता त्या आंब्याच्या व्यवसायामध्ये आता काहीतरी करायचं आहे आता मला. आणि मग नंतर मी ते आंब्याचं व्यवसाय सुरू केला. आंब्याची खरेदी विक्री सुरू केली. तिथं मी कोकणामध्ये जायचो, रत्नागिरीला जायचो. आंब्याचे व्यवहार करायला लागलो, इकडं आणायला लागलो, इकडं विकायला लागलो, इथं माझे घरपोच सेवा द्यायला लागलो मी. आणि माझ्याकडे 2 टेम्पो होतेच, त्यामुळे मला काही ते अडचण आली नाही. नंतर अशा त्या व्यवसायामध्ये सुद्धा मला चांगल्या चांगल्या लोकांच्या ओळखी झाल्या. मोठमोठ्या ठिकाणी मी हॉटेलला शिवाय किरकोळ दुकानदारांना, फळवाल्यांना असं ते पुरवायला लागलो. खास आंब्याचा व्यवसाय मी हे केला, त्याच्यावर फोकस केला आणि त्याच्यावर चांगला जोरदार माझं विक्री पण व्हायला लागली, नाव पण व्हायला लागलं आणि चांगला पैसा पण मिळायला लागला. त्यानंतर मी गाळा स्वतःचा घेतला. आता हा गाळा मी स्वतःचा घेतलेला आहे आणि इथं मग तो आता मी खास आंब्याचं सीझनला इथं आंब्याचं सुरू करतो. बाकी 2 ठिकाणी दुकानं घेतलीत. सोलापूरला तिकडं गावाला पण आता जागा घेतली थोडी मी, तिकडं पण आंबा वगैरे लावलाय, झाडं लावले, भरपूर योजनेअंतर्गत झाडं घेतली, ती लावली. मी आता खूप मोठा विस्तार केला आता याचा. पण माझ्या डोक्यामध्ये एक आहे की जसं माझ्या वडिलांना मारहाण केली या आंब्याच्या पायी, तर मी डोक्यामध्ये हे ठेवलं की अशा गरीब लोकांना ज्यांना गरज आहे, ज्यांना विकत घेऊन खाण्याची क्षमता नाही आहे, पैसा नाही आहे, त्यांना फक्तच असं बघून समाधान मानावं लागतं किंवा मग सडका मोडका रस्त्यावर फेकलेला माल उचलून खावं लागतं. अशा गरिबांना, अशा गरीब पोरांना मी ते आंबे जे माझ्याकडचे आहेत ते मी असे फुकटमध्ये देत असतो, त्यांना खाऊ घालतो. कुठंच कमी करत नाही, कुठंच कोणालाही नाही करत. मी स्वतःहून त्यांना बोलवतो आणि त्यांना ते आंबे देत असतो. तर असं मी एक माझा खूप मोठा वाटा हा जो आहे तो मी हा खाऊ घालण्यामध्ये देत असतो किंवा आश्रमाला, जिथं अनाथ मुलं आहेत, जिथं गरीब मुलं आहेत, जिथं झोपडपट्टीतली, कामगार वस्तीतील, हमाल पंचायतीतली पोरं आहेत, अशी लहान लहान जी आहेत, ज्यांचं हातावर पोट आहे, ज्यांचं संध्या एक वेळची चूल पेटते, इतक्या गोरगरिबांना इतकं परवडत नाही घेऊन खाणं, तर त्यांना मी आंबे पुरवतो, फ्रीमध्ये खायला खाऊ घालतो. तर कुठेतरी मला तो प्रसंग आठवतो आणि असं वाटतं की ही वेळ कोणावर येऊ नये, ही वेळ कोणावर येऊ नये जी माझ्यावरती आली. आणि त्या वेळेने मला शिकवलं समाजात कसं जगायचं आणि कसं लोक कशी तुम्हाला कसं छळतात, गरिबाला कसं कुठल्या गोष्टीने मारहाण करतात, कसं त्यांची इज्जत काढतात रस्त्यावर, कसं त्यांना त्रास देतात, हे सगळ्या गोष्टी मी अनुभवल्या आणि त्यातून खूप मोठा लेसन मला मिळाला, धडा मिळाला. मी शिकलो, सगळं काय केलं, परंतु मनामध्ये कुठेतरी ठेवलं की अशा गोरगरिबांना मदत करायची, ज्यांना क्षमता नाही आहे त्यांची काही खरेदी करून घेऊन विकत घेऊन खाण्याची, अशांना काय तसं मन मारून नाही जगायचं, त्यांनाही खाऊ घालायचं, त्यांनाही जीव आहे, आत्मा आहे. भुकेपोटी माणूस काहीही करतो, कसंही त्या वेळेला त्याला पुढं त्या प्रसंगाला सामोरं जावं लागतं. पण याचा विचार कधी कोण करत नाही आणि खऱ्याला खरं बोललं तरी कोण गरिबाचं खरं कोण मानत नाही. गरिबावरती ज्याचं हातावर पोट असतं, जो काही करतो तर त्याला त्याच्यावर सहजपणे कोणी पण चोरीचा आळ घेतो, कोणी पण तुडवतं, कोणीही पान उतारा करतं, कोणी अपमान करतं, कोणीही मारहाण करतं, कोणी थोबाडीत ठेवून देतं, कोणी कोणाची तिथं कदर करत नाही. तर या अनुभवातनं मी गेलेलो आहे. त्यामुळे मी या गोरगरिबांना जास्तीत जास्त मदत करायचा प्रयत्न करतो, त्यांना खाऊ घालायचा प्रयत्न करतो आणि असं कुठंतरी मला ते समाधान मिळतं की आपण जे कमवतो हे कोणाचं तरी देणं लागतंय. निसर्ग कधी असं भेदभाव नाही करत, झाड कधी म्हणत नाही, झाडाने नाही मारहाण केली, झाडाने भरपूर आंबे दिले, झाडाचे वाऱ्याने पडले ते खाली पिशवीत भरून आणायचे, आमच्या मुखात पडायचे. तर झाड हा कुठला भेदभाव नाही करत, निसर्ग नाही करत, माणसं भेदभाव करतात. तर यामध्ये झाडाचा काय दोष, झाडाने तर त्याचं द्यायचं काम केलेलं आहे, परंतु माणूस हा भेदभाव करतो आणि हा गरीब श्रीमंतीचा जी दरी आहे तर ही दरी माणसाला निर्दयी बनवते आणि वाटेल ते क्रूर कर्म करायला माणूस धजावतो, हिंमत करतो, पण समजून घेत नाही त्या ठिकाणी. तर असं आपण जग असं वागलं म्हणून आपण असं वागायचं नाही, आपण निसर्गाच्या नियमाने चालायचं. निसर्ग भरभरून देतो, तो गरीब आणि श्रीमंताचा भेदभाव नाही करत, तो सगळ्यांच्या मुखामध्ये खाऊ घालतो. तो जो घास आहे ज्याचा तो त्याच्यापर्यंत पोचवत असतो. तर याचं भान मी ठेवलेलं आहे आणि म्हणून मला आज धंद्यामध्ये चांगलं यश पण मिळालेलं आहे, लोकं पण चांगली भेटलेली आहेत, मला मदत पण करतात, मी पण गोरगरिबांना मदत करतो आणि समाधानाने करतो मी ह्या सगळ्या गोष्टी. आज मला काही पैशाची कमी नाही, कशाची काही कमी नाही, भरभरून माणुसकी आहे आणि मी करत असतो. आणि माझे वडीलसुद्धा मला याच्यामध्ये मदत करत असतात. आता मी त्यांना काम नाही करून देत, त्यांना शरीराने खूप झीज झाली, शरीराची मनाची गरिबी काढून, आणि त्यांना आता होत पण नाही, कष्ट पण होत नाही त्यांना, तर ते बसून असतात. मग इथं दुकानावर कधी कधी येऊन बसतात ते आणि काही असं आम्हाला मार्गदर्शन करत असतात किंवा मग काही छोटी मोठी अशी किरकोळ काही कामं असतात तर ते करत असतात. तर ते पण समाधानी, मी पण समाधानी आणि अशा पद्धतीने मग आम्ही आता आमचा व्यवसाय चांगला वाढीस आणलेला आहे. मला ऐकून समाधान वाटलं. त्याची वृत्ती पाहिली मी, त्याची माणुसकी पाहिली आणि त्याची जी समाजाप्रती जी देणं देण्याची वृत्ती, निसर्गाबद्दलचा आदर आणि सन्मान, की कसं आपण निसर्ग भेदभाव करत नाही, आपण का करावं आणि आपल्याला वाईट अनुभव आला म्हणून आपणही वाईट का वागावं, आपण एक वेगळा आदर्श निर्माण करावा, आपण एक वेगळं काम करावं जे समाजाचं भलं करणार आहे, जे गरिबीला दूर करणार आहे, ज्याच्या मुखामध्ये ते पोचवावं, त्याची उपासमार होऊ नये, त्याचं पोट जाणावं, त्याची भूक जाणावी, त्याचा आत्मा जाणावा. तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या त्याच्याकडून मला समजल्या आणि बरं वाटलं की समाधान वाटलं की आपण हे असं बघतो ज्या वेळेला एखाद्याच्या कृतीमधून, एखाद्याच्या बोलण्यातून, आणि तो अनुभव आपल्याला खूप काही मोठा असा एक विश्वास देऊन जातो की अजूनही समाजामध्ये चांगली माणसं आहेत, चांगली तरुणाई आहे. विशेष म्हणजे चांगले ह्या ज्या तरुण मुलांकडनं जेव्हा असे अनुभव ऐकायला मिळतात, त्यांचे प्रयत्न, त्यांची जी समाजाप्रती जी दृष्टी आहे आणि त्यांनी जे भोगले, ज्या अनुभवातनं ते आलेले, तर तसे अनुभव कोणाच्या वाट्याला येऊ नयेत. तर ही किती सुंदर मानसिकता आहे. म्हणजे असं याला छानच म्हटलं पाहिजे की दुसऱ्याच्या प्रती आपलं काही कर्तव्य समजून त्या गोष्टी प्रत्यक्षात कृतीतनं करणं ही साधी गोष्ट नसते. हे याच्यासाठी कुठेतरी इथं ती जाणीव असावी लागते, इथं ती भावना असावी लागते. हे मन असं निर्मळ पाहिजे की आपल्याला जे वाट्याला आले ते इतरांच्या वाट्याला येऊ नये आणि त्यासाठी सतत क्रियाशील असणं आणि जागृत असणं, जिवंत माणसासारखं जगणं हे खूप छान आणि सुंदर अनुभव असतो हा. असं ऐकलं ना तर असं वाटतं की वा, किती काय काय करण्यासारखं आहे आणि काय काय हे मुलं करतात. तर आपण ती दृष्टी ठेवली पाहिजे बघण्याची आणि असं त्यांचं जे काम आहे किंवा त्यांची जी माणुसकी आहे, त्यांची जी कृती आहे, ही आपण पण इतरांना सांगितली पाहिजे. इतरांना प्रेरणा त्यातून मिळते, दिशा मिळते. कुठल्या परिस्थितीमध्ये सूड भावना ठेवायची नाही, तर प्रेमाची भावना ठेवून आपण इतरांना सुद्धा मार्गदर्शन करत राहिलं पाहिजे. आपणही जगायचं आणि इतरांनाही जगवायचं, ही वृत्तीच किती छान आहे. तर ही अशी असली पाहिजे आणि त्यासाठी आपण ती दृष्टी ठेवली पाहिजे. तर आपल्याही अवतीभोवती अशी तरुणाई असते, आपण उघड्या डोळ्याने ती बघायची आणि माहिती करून घ्यायची, कसा त्यांचा प्रवास, कसं काय आहे आणि ती आपणही इतरांपर्यंत पोचवायची. तर आपणही असं छोट्या छोट्या गोष्टींमधून ते काम करत राहायचं, तरुणाईला प्रेरणा द्यायची, प्रोत्साहन द्यायचं, त्यांना एक मदतीचा हात पण द्यायचा आणि त्यांना पुढे आणायलाही मदत करायची, जनजागृतीही करायची. या सर्व गोष्टी आपणही करायच्या. तर आपण सर्वांनी असंच मार्गस्थ राहायचंय, सगळ्यांना घेऊन मार्गस्थ राहायचंय, कोणालाही बाजूला ठेवायचं नाही आहे. आणि अशा पद्धतीने आपण सगळ्यांनी एकत्रितपणे पुढे जायचंय, पुढे जायचंय. पुन्हा भेटूया.